नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण इतिहास या विषयावर आधारित series पाहत आहोत. हा आपला भाग 6वा आहे. आधी 5 भाग झालेले आहे, ते तुम्ही पाहून घ्या. यामध्ये बरेचसे प्रश्न जे आहेत ते आधीच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत आणि आपण जर आधीच्या प्रश्नपत्रिका बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की बरेच वेळा प्रश्न जे असतात ते रिपीट होतात. त्यामुळे त्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं पण गरजेचं आहे. चला तर बघू आपला पहिला प्रश्न. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघू पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणत्या वर्षी ब्रह्मदेश भारतापासून वेगळा करण्यात आला? ऑप्शन आहेत 1935, 1937, 1942 की 1946. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1937. ऑप्शन नंबर 2, 1937. 1937 या साली ब्रह्मदेश हा जो आहे तो भारतापासून वेगळा करण्यात आला. ब्रह्मदेश या देशाचं नाव जे आहे आता नवीन नाव ते आहे म्यानमार. म्यानमारलाच ब्रह्मदेश असं नाव होतं. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसह कोणत्या तारखेस बौद्ध धर्म स्वीकारला? ऑप्शन आहेत 14 ऑगस्ट 1956, 14 ऑक्टोबर 1956, 15 ऑगस्ट 1947 की 14 ऑगस्ट 1957. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसह 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 14 ऑक्टोबर 1956. प्रश्न तिसरा, गुलामगिरी शेतकऱ्यांचा आसूड सार्वजनिक सत्यधर्म हे ग्रंथ कोणी लिहिले? ऑप्शन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले की महर्षी वीरा शिंदे. तर गुलामगिरी शेतकऱ्याचा आसूड सार्वजनिक सत्यधर्म हे जे ग्रंथ लिहिलेत ते लिहिलेत महात्मा ज्योतिबा फुले यांनी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, महात्मा ज्योतिबा फुले. खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. जगन्नाथ शंकरसेठ बॉम्बे असोसिएशन, बाळ गंगाधर टिळक व ॲनी बेझंट होमरूल चळवळ, गोपाळकृष्ण गोखले चतुसूत्री कार्यक्रम, दादाभाई नौरोजी संपत्तीचे अपहरण. यातील आपल्याला चुकीचा पर्याय निवडायचा आहे आणि चुकीचा पर्याय जो आहे तो आहे ऑप्शन नंबर 3. इथे दिलेला आहे की गोपाळकृष्ण गोखले चतुसूत्री कार्यक्रम. तर चतुसूत्री कार्यक्रम हा गोपाळकृष्ण गोखले यांचा नव्हता, तर चतुसूत्री कार्यक्रम हा लोकमान्य टिळक यांचा होता. चतुसूत्री कार्यक्रमामध्ये स्वराज्य, बहिष्कार, स्वदेशी व राष्ट्रीय शिक्षण अशा एकूण 4 गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. त्याला चतुसूत्री कार्यक्रम म्हणून ओळखलं जातं. सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळात झाला? ऑप्शन आहे Lord Ripon, Lord Curzon, Lord Bentinck की लॉर्ड माउंटबॅटन.
तर सतीबंदीचा कायदा जो झाला तो लॉर्ड बेंटिंकच्या काळात झाला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, लॉर्ड बेंटिंक. सतीबंदीचा कायदा हा जो झाला तो 1829 झाला आणि हा सतीबंदीचा कायदा जो आहे तो राजा राममोहन रॉय यांच्या पुढाकाराने झाला. इंडियन सिव्हिल सर्व्हिस ICS ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण? ऑप्शन आहेत नेताजी सुभाषचंद्र बोस, रवींद्रनाथ टागोर, सत्येंद्रनाथ टागोर की सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर इंडियन सिव्हिल सर्व्हिस म्हणजेच ICS ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती जी होती ती होती सत्येंद्रनाथ टागोर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, सत्येंद्रनाथ टागोर. हरिजन हे मुखपत्र कोणी चालविले? बाळ गंगाधर टिळक, विदा सावरकर, लाला लजपतराय की महात्मा गांधी? तर हरिजन हे जे मुखपत्र चालविले ते चालविले महात्मा गांधी यांनी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, महात्मा गांधी. हे जे होतं हरिजन ते होतं साप्ताहिक होतं आणि महात्मा गांधी यांनी येरवडा जेलमध्ये असताना हे चालू केलं होतं 1933 मध्ये. हरिजन हे मुखपत्र महात्मा गांधी यांनी चालविले. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? ऑप्शन आहेत बाळ गंगाधर टिळक, विदा सावरकर, ज्योतिबा फुले की न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर मराठी सत्तेचा उदय हे जे पुस्तक लिहिले ते लिहिले न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक लिहिले. वेद हे अपौरुषेय नसून आर्यांनी त्यांची निर्मिती केली आहे असा विचार मांडणारे विचारवंत कोण? ऑप्शन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे, महात्मा ज्योतिबा फुले की शाहू महाराज. तर वेद हे अपौरुषेय नसून आर्यांनी त्यांची निर्मिती केली आहे असा विचार मांडणारे विचारवंत जे होते ते होते महात्मा ज्योतिबा फुले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, महात्मा ज्योतिबा फुले. अपौरुषेय म्हणजे काय की ज्याची निर्मिती ही मानवाने केलेली नाही आहे तर देवानेच निर्मिती केलेली आहे, याला अपौरुषेय असे म्हणतात. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचं असं म्हणणं होतं की वेदाची जी निर्मिती आहे ती देवाने केलेली नसून त्याची निर्मिती आर्याने केलेली आहे. राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाची समेट कोणत्या अधिवेशनात झाली? ऑप्शन आहे 1916 लखनौ, 1920 कलकत्ता, 1921 मुंबई की 1922 कराची.
तर बघा, राष्ट्रीय सभेत दोन गट पडले होते, एक मवाळ आणि एक जहाल गट. तर याची जी समेट आहे म्हणजे यांचा जो एकोपा झाला, एकत्र झालेत, ते कोणत्या अधिवेशनात झाले ते सांगायचं आहे. तर ते अधिवेशन होतं 1916चं लखनौ अधिवेशन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 1916च्या लखनौ अधिवेशनात राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाची समेट झाली. आणि या 1916च्या लखनौमध्ये झालेल्या अधिवेशनाचे अध्यक्ष जे होते ते होते बाबू अंबिकाचरण मुजुमदार. खालीलपैकी कोणते कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते? ऑप्शन आहेत फैज अहमद फैज, मोहम्मद इक्बाल, रवींद्रनाथ टागोर की प्रदीप. तर दुसरी गोलमेज परिषद जी झाली होती त्यामध्ये मोहम्मद इक्बाल हे कवी जे होते ते उपस्थित होते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, मोहम्मद इक्बाल. भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे खालीलपैकी कोण सदस्य नव्हते? ऑप्शन आहेत मौलाना आझाद, महात्मा गांधी, गोविंद वल्लभ पंत, बाळासाहेब खेर. तर भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेली घटना समिती जी होती त्यातील सदस्य जे नव्हते ते होते महात्मा गांधी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, महात्मा गांधी या समितीचे सदस्य नव्हते. मौलाना आझाद, गोविंद वल्लभ पंत, बाळासाहेब खेर हे तिन्ही पण या समितीचे सदस्य होते. स्त्री पुरुष तुलना या ग्रंथाचे लिखाण कोणी केले? ऑप्शन आहेत पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे की सावित्रीबाई फुले. तर स्त्री पुरुष तुलना हा जो ग्रंथ होता याचे लिखाण केले ताराबाई शिंदे यांनी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, ताराबाई शिंदे. 1877च्या दिल्ली दरबारात राणी व्हिक्टोरियास भारतीय सम्राज्ञी कैसर ए हिंद किताब कोणी दिला? ऑप्शन आहेत Lord Lytton, Lord Ripon, Lord Lansdowne, Charles Aitchison. तर 1877चा जो दिल्ली दरबार भरला होता त्यास राणी व्हिक्टोरियास तिथे भारतीय सम्राज्ञी म्हणजेच कैसरे हिंद किताब देणारे जे होते ते होते लॉर्ड लिटन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, लॉर्ड लिटन. शेवटचा प्रश्न, डॅश यांनी लॉर्ड कर्झनची तुलना मोगल सम्राट औरंगजेबाशी केली. ऑप्शन आहे महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले की महात्मा फुले. तर लॉर्ड कर्झनची तुलना मोगल सम्राट औरंगजेबाशी ज्यांनी केली ते होते लोकमान्य टिळक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, लोकमान्य टिळकांनी लॉर्ड कर्झनची तुलना मोगल सम्राट औरंगजेबाशी केली. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. All the best.